हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत. यामुळे स्वयंपाक तर रुचकर होणारच आहे, शिवाय वेळेची आणि पैशाची सुद्धा बचत होणार आहे. आता उन्हाळासुद्धा सुरू होत आहे, त्यामुळे तासनतास स्वयंपाकघरामध्ये उभं न राहता या पद्धतीच्या काही smart kitchen tips आणि tricks जर आपण वापरल्या तर स्वयंपाकसुद्धा अगदी पटकन होतो, शिवाय वस्तूसुद्धा वाया जात नाहीत आणि पैशाची बचतसुद्धा होते. यातील काही टिप्स तुम्ही आधीपासूनच फॉलो करत असाल, पण जर यातील काही टिप्स तुम्हाला माहीत नसेल तर स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून यातील काही टिप्स तुमच्या उपयोगी पडतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची पहिली टिप्स अशी आहे की आपण जर बाहेरून अंडी विकत आणत असू किंवा मग जर काहींच्या घरी कोंबड्या असतात आणि मग त्यांच्या घरच्या कोंबड्यांची अंडी असतात, मग ते असेच अंडी फ्रीजमध्ये ठेवतात. तर आपल्याला अशीच अंडी फ्रीजमध्ये ठेवायची नाहीत, कारण तुम्ही इथे पाहू शकता अंड्यावरती काही घाण असते आणि धूळसुद्धा असते. कारण ही अंडी जर विकत घेतली असेल तर ती बऱ्याच ठिकाणी फिरून ही अंडी आलेली असतात, मग त्याच्यावर खूप सारी धूळ असते आणि कोंबड्यांची घाणसुद्धा यावरती असते. आणि जर आपण अशीच ही अंडी फ्रीजमध्ये ठेवली तर फ्रीजमध्ये इतर पदार्थसुद्धा ठेवलेले असतात आणि मग ते दिसायलासुद्धा बरं दिसत नाही आणि जर लहान मुलांनीसुद्धा त्याच्यावरची ही घाण पा पाहिली तर त्यांना नंतर अंडी खायची इच्छासुद्धा होत नाही. शिवाय इतर पदार्थांनासुद्धा त्याचा वास लागू शकतो. त्यामुळे जेव्हा आपण बाहेरून अंडी विकत आणतो किंवा जर आपल्या घरच्या कोंबड्यांची अंडी असतील तरी तीसुद्धा आपल्याला धुवूनच फ्रीजमध्ये ठेवायची आहेत. अंडी धुवायला जास्त वेळ लागत नाही किंवा जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर एखाद्या मोठ्या बाउलमध्ये ही अंडी टाकून त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आणि नंतर थोड्या वेळाने आपण ती ठेवू शकतो. इथे मी ही अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, साध्या पाण्याने नळाखाली धुवून घेतलेत आणि थोडा वेळ नितळत अशी ठेवलेली आहेत आणि त्यानंतर सुकल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलेली आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, हे दिसायला सुद्धा छान दिसतं. आणि याच्यातील खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कधी आपल्याकडून चुकून अंडं फुटलं आणि ते धुतलेलं असतं त्यामुळे आपण ते वापरू शकतो, पण बिना धुतलेलं जर अंडं असेल तर मात्र आपल्याला ते फेकून द्यावं लागतं, कारण ती त्याच्यावरची जी घाण असते ती बघून आपल्याला ते अंडं वापरण्याची इच्छासुद्धा होत नाही. त्यामुळे यापुढे तुम्हीसुद्धा अंडी धुवूनच फ्रीजमध्ये ठेवा. यानंतरची पुढची टीप, टिप नंबर दोन अशी आहे, ती म्हणजे गुळाच्या बाबतीत. तुम्हाला हे माहीत आहे का की जर आपण कट करून किंवा मग गुळाचे जे खडे असतात ते गुळाचे खडे स्टीलच्या डब्यामध्ये ठेवले तर स्टीलच्या डब्याला चिरा पडू शकतात, किंवा मग जर हा गूळ आपण ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये ठेवला तर ॲल्युमिनियमच्या डब्याला काळे काळे डाग पडतात.
त्यामुळे गूळ आपल्याला स्टीलच्या किंवा ॲल्युमिनियमच्या डब्यामध्ये ठेवायचा नाही. जेवढा हवा आहे तेवढा गूळ आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे आणि ज्या बॅगमधून हा गूळ आपण आणला होता त्याच बॅगमध्ये परत टाकून आणि त्याला झिपलॉक करून ठेवायचा आहे. त्यानंतर फूड ग्रेड प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये किंवा टप्परवेअरचे जे डबे असतात त्यामध्ये आपल्याला हा गूळ ठेवायचा आहे. यामुळे गूळसुद्धा चांगला राहतो, त्याला पाणीसुद्धा सुटत नाही आणि आपले डबेसुद्धा खराब होत नाहीत आणि आपले पैसेसुद्धा वाया जात नाही. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा. यानंतरची आपली पुढची म्हणजे टीप नंबर तीन अशी आहे. आपण जेव्हा कारलं बनवतो तेव्हा कारलं बनवताना कारल्याचा जो हा देठाकडचा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण जास्त कडवटपणा हा देठाकडच्या भागामध्ये असतो. त्यामुळे जेणेकरून देठाकडचा भाग जर आपण काढून टाकला तर कारलं आपलं कडवट होणार नाही. आणि त्यानंतर कारलं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ आणि पाणी टाकून त्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर त्याला छान असे काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामुळे सुद्धा कारल्यातील कडवटपणा कमी होतो. त्यामुळे अगदी लहानांपासून सर्वजणच कारल्याची भाजीसुद्धा आवडीने खातात. कारल्याचा जास्तीत जास्त कडवटपणा हा देठामध्ये असतो, त्यामुळे देठ आपल्याला काढून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा कारल्याच्या बाबतीतली ही टीप नक्की फॉलो करा. यानंतरची पुढची टीप नंबर चार अशी आहे. कधी कधी आपल्याकडे चुकून एखादं कडधान्य खूप दिवसापासूनचं राहिलेलं असतं. मग जर खूप दिवसाचं हे कडधान्य असेल तर ते पटकन भिजलं जात नाही किंवा मग ते पटकन शिजलं जात नाही किंवा एखादा शिजतो आणि एखादा शिजत नाही. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे की पाणी आपल्याला गरम करायचं आहे. गरम म्हणजे कोमटपेक्षा थोडं जास्तच गरम पाणी आपल्याला करायचं आहे आणि त्यामध्ये हे कडधान्य भिजवून ठेवायचं आहे. अगदी चार ते पाच तास भिजवून ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि यामध्ये आपला एक फायदा होतो की गरम पाण्यामुळे ते कडधान्य पटकनसुद्धा भिजलं जातं आणि अगदी एकसारखं शिजलंसुद्धा जातं. तुम्हीसुद्धा ही टिप्स नक्की फॉलो करा. यानंतरची आपली पुढची म्हणजे टिप नंबर पाच अशी आहे की काही जणांना अपचनाचा त्रास असतो. मग त्यावेळी काय करायचे, आपल्याला दोन ते तीन चमचे जिरे, दोन चमचे ओवा आणि दोन तीन चमचे बडीशोप घ्यायचे आहे आणि हे सर्व आपल्याला मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. भाजून अशासाठी घ्यायचं आहे की ते थोडं जास्त दिवससुद्धा टिकू शकतो आणि त्याला थोडासा खमंगपणासुद्धा येतो. तर हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं थंड करून मिक्सरमध्ये हे थोडं वाटून घ्यायचं आहे आणि वाटल्यानंतर याची पावडर बनवून आपल्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे आणि त्यानंतर कोमट पाण्यातून सकाळ संध्याकाळ आपण हे पिऊ शकतो किंवा जर तुम्हाला हे असंच सुद्धा चावून खायचं असेल तर तुम्ही ते तसंच चावून खाऊ शकता आणि त्यानंतर कोमट पाणीसुद्धा पिऊ शकता. यामुळे पचनाबाबतीतचे जे काही त्रास असतील ते होणार नाहीत. यानंतरची आपली टीप नंबर सहा अशी आहे, ती म्हणजे आपल्याकडे घरी जी साखर असते ती आपण अशी मिक्सरमध्ये बारीक करून ठेवायची आहे.
कारण आता उन्हाळ्याचे दिवससुद्धा चालू आहेत, त्यामुळे आपण कमीत कमी दिवसातून एक ते दोन वेळा लिंबू सरबत बनवतो किंवा मग आपण गोडाचे कोणतेही पदार्थ बनवत असू तर या पद्धतीची बारीक केलेली साखर जर आपल्याकडे असेल तर मग आपण तो पदार्थ अगदी पटकन बनवू शकतो. किंवा मग लिंबू सरबत बनवायचा असेल तर मग अशी जाडवाली जी साखर असते ती आपल्याला सरबतमध्ये टाकून त्याला जास्त वेळ हलवत राहावं लागतं, तर त्याचीसुद्धा गरज लागणार नाही. शिवाय अशी जर पिठी साखर आपण बाहेरून विकत आणायची म्हटलं तर ती खूप महागसुद्धा पडते. त्यामुळे आपल्याला लागेल तशी आठवड्यातून एकदा या पद्धतीने जर आपल्याकडे नेहमीची जी जाडसर साखर असते ती मिक्सरमध्ये आपण बारीक करून ठेवली आणि अशी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवली तर दरवेळी आपल्याला लागणारा वेळसुद्धा वाचतो आणि बाहेरून जास्त पैशाने विकत घेण्याचा आपला खर्चसुद्धा वाचतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा आता उन्हाळ्यामध्ये किंवा एरवी नेहमीसुद्धा अशा पद्धतीने साखर घरच्या घरी बारीक करून ठेवू शकता. यानंतरची आपली पुढची टीप, टीप नंबर सात अशी आहे, ती म्हणजे पुदिन्याच्या बाबतीत. पुदिना तुम्हाला माहीतच असेल की लवकर खराब होतो आणि मग त्यामुळे आपले पैसेसुद्धा वाया जातात. आणि आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पुदिना थोडा महाग पण असतो आणि मग तो आपल्याला कसा टिकवून ठेवायचा आहे ते पाहणार आहोत. तर पुदिन्याची ही पानं मी याचे देठ देठ खुडून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये असे टाकून ठेवलेले आहेत. या पद्धतीने मिक्सरमध्ये आपल्याला हे फक्त वाटून घ्यायचे आहेत, यामध्ये मी काहीही मिक्स केलेलं नाही, त्यामुळे आपण हे बऱ्याचशा पद्धतीने उपयोगात आणू शकतो. त्यानंतर इथे मी हा चॉकलेट बनवायचा जो मोल्ड असतो तो घेतलेला आहे आणि एक एक चम्मच यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आपल्याकडे जर असा मोल्ड नसेल तर आईस क्यूबचा जो ट्रे असतो तो सुद्धा आपण वापरू शकतो. यामुळे आपण सरबतमध्ये सुद्धा यातील एखादी छोटीशी क्यूब टाकू शकतो किंवा आपल्याला जर वाटण बनवायचं असेल किंवा चटणी बनवायची असेल तर त्यासाठी सुद्धा यातील क्यूब वापरून आपण ते उपयोगात आणू शकतो. त्यामुळे आपले पैसे सुद्धा वाचतात. आणि हे आपल्याला फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं आहे आणि छान सेट झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये टाकून हे फ्रीझरमध्ये स्टोअर करायचं आहे. आयत्या वेळी मॅजेंटा बनवायचं असेल किंवा मग सरबत कोणत्याही प्रकारचा बनवायचा असेल किंवा वाटणामध्ये आणि चटणीमध्ये या क्यूब आपण वापरू शकतो. तुम्ही सुद्धा ही टिप्स नक्की फॉलो करा. यानंतरची आपली पुढची टीप, टीप नंबर आठ अशी आहे, ते म्हणजे शेंगदाण्याच्या बाबतीत. आपण जेव्हा शेंगदाणे भाजतो आणि आपल्याला त्यावरची सालं काढायची असतात तर इथे आपल्याला ही ट्रिक वापरायची आहे. शेंगदाणे भाजून एखाद्या रफ कपड्यावरती आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर थोडेसे थंड झाल्यानंतर याला आपल्याला हाताने असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यावरती कपडा कवर करून घ्यायचा आहे किंवा मग या कपड्याची एखादी पुरचुंडी बांधून आपल्याला याला थोडंसं आपटून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे याच्यावरती सालं निघतात, मात्र थोडंसं शेंगदाणेसुद्धा फुटू शकतात, पण इथे काही हरकत नाही कारण मला इथे शेंगदाण्याच्या डाळी करून घ्यायच्या आहेत.
आणि आपण या पद्धतीने जर असं याला हाताने असं चोळून घेतलं तर अगदी पटकन याच्यावरच्या साली ज्या असतात त्या निघून जातात. आणि आपण नेहमी कांदे पोहे बनवत असतो किंवा उपमा बनवत असतो किंवा किंवा इतर पदार्थामध्ये टाकण्यासाठी आपल्याला शेंगदाण्याच्या डाळी हव्या असतात. आयत्या वेळी हे करणं सहज शक्य होत नाही किंवा मग वेळ जास्त लागू शकतो. त्यामुळे आपण आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा अशा पद्धतीने शेंगदाण्याच्या डाळी बनवून जर एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवल्या तर आयत्या वेळी पोहे बनवत असताना किंवा चिवडा बनवत असताना किंवा सलाडमध्ये टाकण्यासाठी शेंगदाण्याच्या डाळीचा आपण वापर करू शकतो. यामुळे आपला वेळ वाचतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा. यानंतरची आपली पुढची टीप नंबर नऊ अशी आहे, ती म्हणजे कढीपत्त्याच्या बाबतीत. आपण जेव्हा बाहेरून कढीपत्ता विकत आणतो तेव्हा त्यानंतर त्याची पानं बरेच जण काढून ठेवतात आणि ती धुतात, तर आपल्याला तसं करायचं नाही. हा जो देठ आहे या देठासह आपल्याला हा कढीपत्ता धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा देठ आपल्याला एखाद्या ठिकाणी टांगून ठेवायचा आहे आणि याला निथळू द्यायचा आहे, थोडंसं सुकवून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या कैचीने आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि याचे जे हे लांब देठ आहेत ते आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. यामुळे कढीपत्ता आपला जास्त दिवस छान टिकायला मदत होते आणि तो बिलकुलसुद्धा काळा पडत नाही. मात्र जर आपण पानं काढून ठेवली तर त्यामुळे मात्र कढीपत्ता काळा पडू शकतो. आपल्याला एखाद्या डब्यामध्ये असं भरून ठेवायचं आहे. याच्या खाली एक टिश्यू पेपर मी ठेवून घेतलेला आहे आणि यानंतर वरून आपल्याला एक टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि असं आपण जर फ्रीजमध्ये ठेवलं तर आपला कढीपत्ता बिलकुलसुद्धा खराब होत नाही. आपल्याला जेव्हा लागेल तेव्हा हा कढीपत्ता आपण वापरू शकतो आणि हा देठाचा भाग आहे तेव्हाच आपल्याला तो काढून टाकायचा आहे. यानंतरची आपली पुढची टीप नंबर दहा अशी आहे, ती म्हणजे कैऱ्यांच्या बाबतीत. आता सध्या कैऱ्यांचा सीझन आहे तेव्हा आपण कैऱ्या खाऊ शकतो. मात्र जेव्हा कैऱ्यांचा सीझन नसतो आणि तेव्हासुद्धा आपल्याला जर कैरी खायची असेल तर मग काय करायचं? यासाठी आपल्याला कैरी आत्ताच स्टोअर करून ठेवायची आहे आणि ती कशी स्टोअर करायची ते आपण इथे पाहणार आहोत. इथे आपल्याला जी कैरी उपलब्ध होईल ती घ्यायची, छान धुवायची, नंतर पुसून घ्यायची. त्यानंतर याच्यावरच्या जी सालं असतात ती मी काढून टाकलेली आहेत आणि याच्यामध्ये जी कोई असते तो सुद्धा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि याचे आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहे. छोटे छोटे पीसेस करून घेतल्यामुळे हे ठेवण्यासाठी जागासुद्धा खूप कमी लागते, कारण आपण ही कैरी फ्रीजमध्ये नाही तर फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवणार आहोत. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचे प्रिझर्वेटिव्ज वापरलेले नाहीत. फक्त याला छान स्वच्छ धुवून कोरडं करून याच्यावरती ज्या साली असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला याचे छोटे छोटे पीसेस करून एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ही कैरी अगदी वर्षभरासाठी सुद्धा छान टिकते. मग जेव्हा हवं तेव्हा आपण ही बऱ्याच प्रकारच्या पदार्थांमध्ये वापरू शकतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने जर तुम्हाला वर्षभर कैरी खायची असेल तर अशी स्टोअर करून ठेवू शकता. यानंतरची आपली पुढची टीप नंबर अकरा अशी आहे, ती म्हणजे मिरच्यांच्या बाबतीत.
आता उन्हाळा चालू होत आहे आणि आता प्रत्येक भाज्यांचे रेट अगदी खूप वाढलेले असतात. मिरच्या जास्त दिवस छान टिकाव्या यासाठी काय करायचं, मिरच्या इथे मी घेऊन छान धुवून आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत. यानंतर मिरच्याचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण मिरच्या जेव्हा खराब होतात तेव्हा त्याची सुरुवात ही देठाकडून होते, त्यामुळे पूर्ण मिरची खराब होते. तर असं होऊ नये यासाठी मिरच्याचे देठं जर आपण काढून टाकली तर आपल्या मिरच्या ह्या जास्त दिवसांसाठी छान टिकतात. त्यानंतर एखाद्या डब्यामध्ये भरून आपल्याला या फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायच्या आहेत, त्यामुळे ह्या लालसुद्धा पडत नाहीत आणि जास्त दिवसांसाठी अगदी फ्रेश राहतात. यानंतर इथे आपण टिप नंबर बारा पाहणार आहोत, ते म्हणजे गवती चहाच्या बाबतीत. गवती चहा हा आता खूप स्वस्त भेटतो आणि एकदा पावसाळा सुरू झाला की मग तो खूप महाग होतो. तर गवती चहा आपल्याला जास्त दिवसांसाठी किंवा जास्त महिन्यांसाठी जर स्टोअर करायचा असेल तर काय करायचं, गवती चहाची ही जी पानं आहेत ती मी छान धुवून आणि कपड्याने छान पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला कैचीने याला असं कट करून घ्यायचं आहे, कारण ही पानं खूप लांब असतात आणि फ्रीजमध्ये आपण ही अशीच स्टोअर करून ठेवू शकत नाही किंवा बाहेरसुद्धा ही पानं आपण अशी स्टोअर करून ठेवू शकत नाही. त्यामुळे याला आपण छोटं छोटं कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला एक कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे टाकायचं आहे आणि अगदी मंद आचेवरती छान असं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर आपण कढईमध्ये हा गवती चहा भाजून घेतला तरीसुद्धा त्याच्या चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. थोडा भाजल्यानंतर तो थोडा आकुंचन पावल्यासारखा दिसतो या पद्धतीने. नंतर आपल्याला याला छान असं थंड करून घ्यायचं आहे. थंड करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल किंवा मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही प्रोसेस करू शकता. मार्केटमधून वरचेवर आपण हा गवती चहा आणून अशी प्रोसेस करून एखादी मोठी काचेची बरणी जरी भरून ठेवली तर आपण आरामात पावसाळाभर हा गवती चहा वापरू शकतो. शिवाय या पद्धतीने जर आपण याला कुरकुरीत करून घेतलं तर याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा काही गरज नाही. या पद्धतीने भरून ठेवलं तर मग चहा बनवताना याच्यातील थोड्याशा काड्या आपल्याला चहामध्ये टाकायच्या आहेत आणि अगदी फ्रेश गवती चहा टाकल्यानंतर चहाची जशी चव लागते त्याच पद्धतीने हा गवती चहा टाकून सुद्धा चहाची छान अशी चव लागते. शिवाय आपल्याला जर चहाचा मसाला बनवायचा असेल तर ही जी सुकलेली पानं आहेत ती आपण चहाच्या मसाल्यामध्ये सुद्धा पावडर करताना टाकू शकतो. तर इथे थोडंसं उकळल्यानंतर तुम्हाला मी दाखवते की उकळल्यानंतर ही पानं छान अशी खुलली गेलेली आहेत, अगदी हिरवा हिरवा कलर याचा आलेला आहे. छान कुरकुरीत करून घेतल्यानंतर ही पानं आहेत ती आपण चायपत्तीमध्ये सुद्धा टाकू शकतो. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यासाठी गवती चहा नक्की साठवून ठेवा. यानंतर आपण पाहतोय टीप नंबर तेरा, ती म्हणजे आपण कोणत्याही प्रकारचं पीठ जेव्हा चाळत असतो तेव्हा असंच जर चाळलं तर खाली खूप सारं पीठ सांडतं आणि खूप घाण होते. तसं न करता आपल्याला एखाद्या ग्लासमध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे आणि तो ग्लास चाळणीवरती असा पालथा करून घ्यायचा आहे. त्यानंतर फक्त आपल्याला वरती ग्लासच असा फिरवायचा आहे. यामुळे पीठ फक्त एकाच ठिकाणी पडतं आणि इथे तिथे घाण होत नाही आणि त्यामुळे आपलं कामसुद्धा वाढत नाही. तर तुम्हीसुद्धा ही एकदम स्मार्ट अशी ट्रिक नक्की फॉलो करा. यानंतरची आपली पुढची टीप म्हणजे टीप नंबर चौदा अशी आहे.
जेव्हा आपण मिरची भजी बनवतो तेव्हा एका वाटीमध्ये मीठ आणि थोडंसं लिंबू पिळून त्याचं एक थोडंसं गोल बनवून घ्यायचं आहे. आणि आपण मिरची भजी बनवण्यासाठी ज्या लांब अशा मिरच्या असतात त्या मिरच्या घ्यायच्या आणि त्याला मध्ये कट करून घ्यायचे. असे जर मध्ये कट करून घेतले तर मग मिरच्या तेलामध्ये फुटत नाहीत. आणि जिथे आपण कट करून घेतलेलं आहे त्यामध्ये लिंबू आणि मिठाचं जे हे पाणी बनवलं होतं ते यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ या मिरच्या अशाच मुरत ठेवायच्या आणि त्यानंतर आपण जे भजी बनवण्यासाठीचं बॅटर बनवलेलं असतं त्या बॅटरमध्ये डुबवून आपण नेहमीप्रमाणे मिरची भजी बनवायचे. म्हणजे काय होतं की मिरचीमधला तिखटपणा थोडासा कमी होतो आणि त्याचबरोबर मिरची भजी चवीलासुद्धा खूप छान लागतात. यानंतर तुम्ही जेव्हा पण अशी मिरची भजी बनवाल त्यावेळी ही ट्रिक नक्की फॉलो करा. यानंतरची पुढची टीप नंबर पंधरा अशी आहे, ती म्हणजे लिंबाच्या बाबतीत. उन्हाळ्यामध्ये लिंबू खूप महाग होतात आणि यावेळी लिंबाची आपल्याला खूप जास्त गरज असते, कारण आपण जवळजवळ रोजच लिंबू सरबत बनवत असतो. तर लिंबू जास्त दिवस अगदी फ्रेश राहण्यासाठी काय करायचं, इथे मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू टाकून घ्यायचे आहेत. या बरणीमध्ये मी आपलं जे नॉर्मल पाणी असतं ते पाणी टाकलेलं आहे. या बरणीमध्ये जेवढे लिंब बसतील तेवढी लिंब आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि लिंबाच्या वरती पाणी येईल एवढं पाणी आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक ते दीड चमचा एवढं विनेगर मी इथे घेतलेलं आहे आणि हे विनेगर आपल्याला या बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. विनेगर आणि पाणी यामुळे आपले लिंबू हे एकदम जास्त दिवसांसाठी अगदी फ्रेश राहतील आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. या उन्हाळ्यात लिंबाची ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. यानंतरची टीप नंबर सोळा अशी आहे, आपण जेव्हा पुरणपोळ्या बनवतो तेव्हा आपण या पद्धतीचा असा बटर पेपर पोळपाटावरती टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. पुरणपोळी बनवताना असा बटर पेपर वापरला तर पुरणपोळी ही सारखी आलटपलट करावी लागत नाही, कारण आपण इथे पुरणपोळ्या लाटताना पुरणपोळी उलटपालट न करता फक्त हा पेपरच असा सरकवणार आहे, त्यामुळे पुरणपोळी फाटत नाही. जर आपल्याकडे असा बटर पेपर नसेल तर मग मुलांच्या ड्रॉइंग बुकमधील पेपर असतो तो पेपरसुद्धा घेऊन आपण पोळपाटाच्या आकाराचा कट करू शकतो आणि मग त्याच्यावरती सुद्धा पुरणपोळी बनवू शकतो. इथे पाहू शकता तुम्ही पुरणपोळी हाताने उचलण्याची काही गरज लागलेली नाही, फक्त मी इथे बटर पेपरच सरकवलेला आहे आणि आपली छान अशी पुरणपोळी लाटून तयार झालेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही ही पुरणपोळी छान अशी फुगली सुद्धा गेलेली आहे. यानंतर तुम्ही जेव्हा पण पुरणपोळ्या बनवाल तेव्हा तेव्हा बटर पेपर किंवा मग ड्रॉइंग पेपरचा नक्की वापर करा. यानंतरच्या पुढच्या टीप नंबर सतरामध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा कधी आपल्याला चिवडा बनवायचा असेल किंवा भडंग बनवायचा असतो आणि आपल्याला एकसारखं असं खोबरं किसलेलं हवं असतं, सुरीने जर कट करायला जावं तर असं पातळ खोबरं कट केलं जात नाही किंवा मग कुठे पातळ कुठे जाड राहतं. तर आपल्याकडे अशी वेपर्स किसण्याची किसणी सर्वांच्याच घरी असते. आपण त्या किसणीवरती ज्या पद्धतीने वेपर्स बनवतो त्याप्रमाणे आपल्याला खोबऱ्याची अशी वाटी पकडायची आहे आणि वेपर्स आपण जसे खाली पाडतो त्या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकाल तुम्ही खोबरं सुद्धा अगदी छान आणि एकसारखं कट झालेलं आहे. ही एकदम छान अशी ट्रिक आहे, तुम्ही सुद्धा नक्की फॉलो करा. यानंतरची टीप नंबर अठरा अशी आहे, आपण घरी बऱ्याच वेळा अद्रक लसूणची पेस्ट बनवत असतो आणि कधी कधी ती खराब होते किंवा तिला पाणी सुटतं, तर त्यावेळी काय करायचं? जर आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट बनवायची असेल तर त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून काय वापरायचं? इथे मी अर्ध्या प्रमाणात अद्रक घेतलेला आहे आणि त्याच्या डबल प्रमाणात म्हणजे एक वाटी जर आपण अद्रक घेतलं तर त्यासाठी दोन वाट्या एवढा लसूण घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद आणि एक ते दोन चमचे एवढं तेल टाकायचं आहे. तेल, हळद आणि मीठ हे नॅचरल प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. यामुळे आपली अद्रक लसूणची पेस्ट आहे ती खूप दिवसांसाठी अगदी छान टिकून राहते आणि तिचा उग्र असा वाससुद्धा येत नाही. यानंतर तुम्ही जेव्हा पण अद्रक लसूणची पेस्ट बनवाल तेव्हा ही ट्रिक नक्की फॉलो करा. यानंतरची टीप नंबर एकोणीस अशी आहे, कोणताही गोडाचा पदार्थ बनवायचा म्हटलं तर त्यासाठी वेलची पावडर लागते आणि वेलची खूप महागसुद्धा असते. शिवाय वेलचीच्या टरफलामध्ये जास्त सुगंध असतो. तर टरफलासकट वेलची पावडर कशी बनवायची हे आपण इथे पाहतोय. यासाठी काय करायचे, आपल्याला वेलची घ्यायची आहे. गॅसवरती एक पॅन मध्यम आचेवरती गरम करत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये वेलची टाकायची आहे. जास्त करपवत वगैरे बसायचे नाही, अगदी मंद आचेवरती हा पॅन ठेवायचा आहे आणि याला सतत हलवत राहायचं आहे. फक्त आपल्याला याची टरफलं गरम झाली पाहिजेत एवढं गरम करायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या जाळीवरती आपल्याला हे पसरून ठेवायचं आहे आणि अगदी छान असं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमध्ये हे एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकाल की अगदी छान अशी पावडर इथे तयार झालेली आहे. शिवाय आपण यामध्ये साखरसुद्धा बिलकुल वापरलेली नाही आणि ही जी वेलची पावडर आहे याचा सुगंधसुद्धा नेहमी आपण वेलची पावडर बनवतो त्यापेक्षा खूप जास्त छान येतो. यानंतरची आपली पुढची टीप नंबर वीस अशी आहे की जेव्हा आपण कांदे कट करतो तर काही जणांना कांदे कट करायचं म्हटलं तर त्यांच्या डोळ्यातून लगेच पाणी येतं किंवा काही वेळेला कांदे हे खूप जास्त तिखट असतात, त्यामुळे अगदी सर्वांच्याच डोळ्यातून पाणी येतं. मग अशा वेळी काय करायचं, किंवा मग जर जुने कांदे असतील तर मग जुने होत येतील तसं त्याच्या आतमध्ये एक काळपटपणा आलेला असतो आणि कांदे थोडे आतून काळवंडलेले असतात, मग यावेळी काय करायचं, तर आपल्याला काय करायचं आहे, कांद्याचे पाठीमागचे आणि पुढचे जे देठ आहेत ते काढून टाकायचे आहेत. त्यानंतर एखाद्या बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे. जर कांदे जास्तच तिखट असतील तर आपल्याला थोडं थंड पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे कांदे टाकून थोड्या वेळासाठी याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण इथे पाहू शकतो की याच्यात जी टरफलं आहेत ती अगदी सहज निघू लागलेली आहेत. पाण्यात ठेवल्यामुळे टरफलही अगदी पटकन निघतात. शिवाय इथे पाहू शकता तुम्ही हे पाणीसुद्धा किती काळं झालेलं आहे. जर असं आपण हे कांदे पाण्यात ठेवले आणि असे सोलून घेतले तर त्यातील तिखटपणासुद्धा थोडा कमी होतो. शिवाय आपण यानंतर छान स्वच्छ धुवून हे कांदे जेव्हा कट करायला जातो तेव्हा मग ते जास्त तिखटसुद्धा लागत नाहीत. त्यामुळे तुम्ही यापुढे जेव्हा कधी कांदे कट कराल तेव्हा किंवा तुमच्याकडे जर जुने कांदे असतील तर ही ट्रिक नक्की फॉलो करा. यामुळे आपल्या डोळ्यातून पाणी न निघता आपण छानपैकी कांदे सोलून ठेवू शकतो. तर इथे मी मला दोन ते तीन दिवस पुरतील एवढे कांदे असे सोलून ठेवून दिलेले आहेत. तुम्ही पण ही कांद्याची ट्रिक नक्की फॉलो करा. या काही स्मार्ट किचन टिप्स होत्या त्या मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत आणि या ट्रिक्स अँड टिप्स मी माझ्या रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरते आणि याचा मला खूप फायदा झालेला आहे. मला आशा आहे की या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतील. यातील एक जरी टिप तुम्हाला आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फेसबुक आणि इन्स्टावर सुद्धा फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.